हा तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हे बघा, मी कार्टूनचं स्केच करत होतो. आत्ताचे दीड वाजलेले. हे बघा, हे बघू शकता. हे खूप मी आत्ताच करायला घेतलं होतं, त्याच्यामुळे झालं ते. मग आपला सेटअप आहे. हे स्टँड, ही जी पट्टी आहे, ही पट्टीवर ठेवलेलं आहे. हे आपला चहाचा कप, हे मोबाईल. आपलं साधं केलं आहे रॅपिड एक दहा मिनटात. याचा व्हिडिओ पण काढला पुरा, मी तुम्हाला नंतर पाठवतो. दीड वाजलेला आहे. आपला हा व्हिडिओ आवडलेला आहे. कार्टूनचं नाव नाही माहिती मला, माझ्या मित्राने मला सांगितलं हे बनव म्हणून. हे जास्त ट्रेंडिंग चालू आहे कार्टून. कसं झालं मला नक्की सांगा. त्याचा व्हिडिओ पण टाकतोय मी YouTube. तर मित्रांनो, आपला
व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.